मंचावर उपस्थित आदरणीय राहुल नार्वेकरजी, अतुल सावेजी, अभिमन्यू पवारजी, नारायण कुचेजी, समित कदमजी, जॅकी भगनानीजी, मेघाताई गाडे, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते राहुल दुबालेजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व पोलीस अधिकारी, पोलीस कुटुंबीय आणि पोलीस बॉईज संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आज सव्वीस अकरा हा दिवस दोन गोष्टींकरता अत्यंत महत्त्वाचा आहे. पहिल्यांदा तर आजच्याच दिवशी आपल्याला आपलं संविधान मिळालं होतं आणि म्हणून आजच्या दिवसाला आपण संविधान दिवस म्हणतो आणि म्हणून संविधान दिवसाच्या आपल्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या संविधान दिवशीच दोन हजार आठ साली आमच्या संविधानावर, आमच्या सार्वभौमतेवर, आमच्या स्वातंत्र्यावर काही मुठभर आतंकवाद्यांनी हल्ला केला आणि संपूर्ण देश या ठिकाणी हलवून टाकला होता आणि निष्पाप लोकांना त्या ठिकाणी मारण्याचं काम केलं. त्यांच्यावर गोळीबार करणं असेल, बॉम्बस्फोट करणं असेल, शेकडो शेकडो निष्पाप लोक मृत्युमुखी पडले, त्या ठिकाणी ते घायाळ झाले. आणि अशा या परिस्थितीमध्ये आमच्या पोलिसांनी प्रचंड धैर्य दाखवलं. आमचे करकरे साहेब असतील, कामटे साहेब असतील, साळसकर साहेब असतील, तुकाराम ओंबळेजींसारखा एक व्यक्ती असेल की ज्यांनी अक्षरशः गोळ्या खात त्या ठिकाणी हातामध्ये काठी असताना बंदूक हातामध्ये घेतलेल्या कसाबला पकडलं आणि स्वतः शहीद झाले. परंतु जो देशाचा अपराधी होता, ज्याने देशाच्या सार्वभौमतेवर, देशाच्या संविधानावर घाला घातला होता, अशा कसाबला त्या ठिकाणी पकडलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. मला असं वाटतं की आज असे अनेक जे आमचे सव्वीस अकराचे शहीद आहेत त्या सर्व शहीदांचं नमन करण्याचा हा दिवस आहे, त्यांची आठवण करण्याचा दिवस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या सगळ्यांना निर्धार करण्याचा देखील दिवस आहे की पुन्हा कधीही मुंबईमध्ये आणि आमच्या देशामध्ये अशा प्रकारचं ची घटना आम्ही कधीच होऊ देणार नाही. खरं म्हणजे हा केवळ मुंबईवर हमला नव्हता, तर देशाचं फायनान्शियल कॅपिटल, आर्थिक राजधानी ही उद्ध्वस्त करून जगाला संदेश देण्याचा प्रयत्न होता की आम्ही भारताला कसे वाकवू शकतो, पण आपल्या पोलिसांनी तो हल्ला परतवला आणि त्यातून पुन्हा एकदा भारत हा एक मजबूत देश आहे, एक सक्षम राष्ट्र आहे हे आपण बघितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज आपण पाहतोय एक मजबूत भारत. दोन हजार चौदा नंतर या भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची हिंमत देखील कोणी करू शकलं नाही, अशा प्रकारची ताकद आज भारताने उभी केली आहे. हे सगळं करत असताना खऱ्या अर्थानं आमच्या शहीदांना नमन करत असताना आपल्या सर्वांना हेच लक्षात ठेवायचं आहे की जोपर्यंत आपल्या मनामध्ये राष्ट्रप्रथम ही भावना तयार होणार नाही, आम्ही देशाकरता जोपर्यंत जगण्याचा विचार करणार नाही, आमचा परिवार महत्त्वाचा आहे, आमचा समाज महत्त्वाचा आहे, पण त्याहीपेक्षा आमचा देश महत्त्वाचा आहे, ही भावना जोपर्यंत तयार होणार नाही तोपर्यंत जगातील सर्वात मजबूत राष्ट्र म्हणून आपली जी संकल्पना आहे ती पूर्ण होऊ शकणार नाही. आणि म्हणून आजच्या दिवशी ज्यावेळी या सर्व शहीदांचं आपण नमन करतो, त्यांची आठवण करतो, त्यावेळी आपल्यालाही प्रेरणा मिळते, आपल्यालाही एक प्रकारची ताकद मिळते, शक्ती मिळते की ज्या माध्यमातून आपणही भलेही आपल्यापैकी प्रत्येकजण शहीद होऊ शकत नाही, त्याची आवश्यकताही नाही, पण किमान आपल्या देशाकरता आपलं कर्तव्य हे पूर्ण करण्याचा विचार आपण सगळे लोक निश्चितपणे करू शकतो. आज या निमित्ताने राहुलनी पोलिसांच्या विविध समस्या देखील या ठिकाणी मांडलेल्या आहेत, ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. सातत्याने राहुल दुबाले आणि पोलीस बॉईज संघटना ही पोलिसांच्या समस्या मांडत असते, पोलिसांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असते. पोलीस एक अनुशासित अशा प्रकारचं दल असल्यामुळे पोलिसांचं कुठेही संघटन नाही, पोलिसांची कुठेही युनियन नाही, युनियन करताही येत नाही, पण त्यांच्या योग्य मागण्या या सरकारपर्यंत पोचल्या पाहिजेत आणि त्या सुटल्या पाहिजेत, याकरता पोलीस बॉईज संघटना ही सातत्याने त्या मागण्या घेऊन त्या ठिकाणी येत असते. आणि म्हणून मी राहुलला आश्वासित करू इच्छितो की पोलिसांच्या मागण्या असतील, पोलीस पत्नींच्या मागण्या असतील, घरांच्या असतील, आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील, पोलिसांच्या मुलांच्या त्या ठिकाणी एम्प्लॉयमेंटच्या मागण्या असतील, अशा या सगळ्या मागण्या निश्चितपणे मागच्याही काळात आपण लक्ष घालून त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि भविष्यातही आम्ही आमच्या पोलिसांच्या पाठीशी अतिशय भक्कमपणे उभे राहू. कारण आज महाराष्ट्र हा या ठिकाणी संपन्न होतोय, कारण महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था आहे.
कायदा आणि सुव्यवस्था असते तिथेच संपन्नता येते आणि ही कायदा आणि सुव्यवस्था आमचे पोलीस राखतात आणि म्हणूनच आपल्याला सगळ्यांना विकासाकडे, संपन्नतेकडे जाता येतं. अशा पोलिसांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणं ही आपली देखील मला असं वाटतं एक अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची आवश्यकता आहे. त्या दृष्टीनं आपण सगळे पोलिसांच्या पाठीशी उभं राहूया. पुन्हा एकदा आमच्या शहीदांना आज मी सलाम करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपण सगळे त्यांना असंच जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत त्यांचं बलिदान आपण लक्षात ठेवूया, एवढीच या निमित्ताने विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
शहीद मॅरेथॉन सांगलीवरून आली.
हो, कुठं
शहीद
धन्यवाद साहेब.
मॅरेथॉन.
या ठिकाणी
सांग सांगलीवरनं जी शहीद मॅरेथॉन आली आहे, दरवर्षी ते मॅरेथॉन घेऊन या ठिकाणी येतात, त्याही आमच्या सगळ्या धावकांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
सर धन्यवाद सर, आपण अमूल्य वेळ दिला. तर माफ करा, एक एक राहिलं सर. हा दिवस जर शहीद दिवस म्हणून जर घोषित करता आला आणि प्रत्येक महाविद्यालय, कॉलेज आणि शासकीय कार्यालयामध्ये जर त्या शहीदांची जर प्रतिमा ठेवून करता करता आला तर आपण तेवढी विनंती आहे.
चलो विचार.
Thank you साहेब. राष्ट्रगीत होऊन त्यांचं समित कदम साहेब साहेबांचा त्यांचं स्मृतिचिन्ह देऊन.
हा, घे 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 घे, अरे दे, असं नीट दे, नीट दे.
अतुल सावे साहेबांना देण्यात येत आहे.